ताटाची डावी बाजू सांभाळण्याचं काम हे नेहमी कोशिंबिरीकडे असते. कोशिंबिरीमुळे ना जेवणाची रंगत वाढते आणि ना आता बाहेर भरपूर उन्हाळा सुरू झालेला आहे. सो या सीझनमध्ये ना तुम्ही ह्या बीटच्या अशा 2 प्रकारच्या कोशिंबीर करून पहा, दोन्हीही अप्रतिम आहे. पहिली कोशिंबीर ही आपण बीट आणि हरभरा डाळीपासून बनवणार आहे. चवीला खूप सुंदर लागते ही कोशिंबीर आणि कोशिंबीरचा काहीतरी वेगळा प्रकार म्हणून तुम्ही ही कोशिंबीर नक्कीच ट्राय करू शकता. त्यानंतर दुसरी कोशिंबीर आपण बनवणार आहोत बीट आणि वाटाणाचा वापर करून. ही सुद्धा कोशिंबीर खूप सुंदर लागते आणि एकदा तरी ना या दोन्हीही कोशिंबीर तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि आपणही ना वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहोत बीटची कोशिंबीर. तर बीटची कोशिंबीर बनवण्यासाठी ना सुरुवातीला इथे आपण एक मिरचीचा खरडा करून घेणार आहोत. त्यासाठी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला तिखट कसं आवडतं त्या पद्धतीने तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. सोबतच इथे मी घेतलेलं आहे 1 चमचा जिरं आणि चवीपुरतं मीठ ॲड करणार आहोत. आणि मिक्सरला आहे ना हे छान आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक नाही वाटायचं, थोडंसं आहे ना ते ओबडधोबड राहिलं पाहिजे. येस, तर हे बघा इथे ना मिक्सरला हा खरडा मी रेडी करून घेतलेला आहे. या खरड्यामुळे ना ह्या दोन्ही कोशिंबीर खूप सुंदर लागतात आणि एक वेगळा प्रकार येतो. आता आहे ना इथं आपण बीट आणि हरभरा डाळीची कोशिंबीर बनवणार आहोत. त्यासाठी साहित्यामध्ये ना मी इथे एक मध्यम आकाराचा बीट घेतलेला आहे, जो स्वच्छ 2 वेळा पाण्याने धुतलेला आहे. त्याचं वरचं साल काढून घेतलेलं आहे आणि त्याचे ना बारीक बारीक असे तुकडे करून हे मी शिजवून घेतलेले आहेत. यामुळे काय होतं की बीटचा कलर अजिबात सुटत नाही, हे असं छान लालसर राहतं ते. त्याचबरोबर इथे मी मुळा घेतलेला आहे 2 चमचे. तर इथे मी ना लाल मुळा वापरलेला आहे, तो जास्त उग्र नसतो. तुम्हाला जर लाल मुळा नाही मिळाला तर पांढरा मुळा वापरला तरी काही हरकत नाही. त्याचबरोबर 1 वाटी दही घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, हरभरा डाळ घेतलेली आहे इथे मी. ही साधारणतः 1-2 तास मी छान भिजवून घेतलेली आहे. आणि हा खरडा जो आपण बनवून घेतलेला होता, त्याचबरोबर इथे थोडीशी साखर घेतलेली आहे. साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता आहे ना बीट आणि हरभरा डाळीची कोशिंबीर बनवण्यासाठी एका बाउलमध्ये ना मी हे उकडलेले बीट आहे ना ते घेतलेलं आहे. त्याचबरोबर 2 चमचे मुळा उकडून घेण्याची अजिबात गरज नाही. सोबतच इथं मी घेतलेली आहे ही भिजवलेली हरभरा डाळ. हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आहे ना आपण यात ॲड करणार आहोत हा मिरचीचा खरडा. खूप सुंदर लागतो ह्या खरड्यामुळे हे कोशिंबीर. दोन्हीही कोशिंबीर तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
आणि आता आहे ना हा खरडासुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर त्याआधी ना इथे मी 2 चमचे घट्ट दही घालणार आहे. तर दही आपल्याला ताजं फ्रेशच हवं आहे. आंबट दह्याचा वापर करू नका, फ्रेश दही वापरा, त्यामुळे कोशिंबीर खूप सुंदर बनते. आणि त्याचबरोबर इथे मी थोडीशी साखर घातलेली आहे. तर साखर ही टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. बीट असंही अंच गोड वा असतो बीटाला, सो त्यामुळे इथे साखर नाही घातली तरीही चालतं. आता आहे ना हे आपल्याला सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. येस, तर इथे ना मला थोडंसं ही कोशिंबीर थोडी घट्ट वाटत आहे, त्यामुळे ना मी पुन्हा एकदा आहे ना 1 चमचा इथे दही घालणार आहे. तर दह्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता हे दही घातल्यानंतर आहे ना एकदा छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. या स्टेजला आहे ना तुम्ही याच्यात मीठ कसं आहे ते चेक करा. जर कमी वाटत असेल तर वरून थोडंसं मीठ ॲड करा, काही हरकत नाही. आणि आता यात आहे ना आपण घालणार आहोत भरपूर कोथिंबीर. आणि कोथिंबीर घातल्यानंतर सुद्धा आहे ना सगळं छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. ही बीटची कोशिंबीर आहे ना चवीला खूप सुंदर लागते आणि एक वेगळा कोशिंबीरचा प्रकार म्हणून तुम्ही बनवू शकता. एखाद्या पार्टीसाठी बनवू शकता किंवा जेव्हा पाहुणे घरी येतात ना तेव्हा बनवू शकता. आणि ऑफकोर्स आता बाहेर तर एवढा उन्हाळा वाढलेला आहे, एवढी गरमी वाढलेली आहे, त्या ह्याच्यात तुम्ही अशी ही बीटची कोशिंबीर बनवू शकता. तर इथे ही बीटची कोशिंबीर रेडी झालेली आहे आणि आता ती मी आहे ना बाउलमध्ये सर्व करून घेणार आहे. तुम्ही रंगसंगती बघू शकता, खूप सुंदर दिसते आणि जेवढं सुंदर दिसते ना तेवढीच ही चवीला अप्रतिम लागते. येस, आता इथे ना गार्निशिंगसाठी मी वरून थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहे. टोटली ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप करू शकता. अशी ही बीटची कोशिंबीर रेडी झालेली आहे. आता आहे ना आपण दुसरी कोशिंबीर बनवायला घेऊया. तर त्यासाठी आहे ना इथे पुन्हा एकदा मी एक मध्यम आकाराचं बीट घेतलेलं आहे आणि त्याचे बारीक तुकडे करून हे छान मी शिजवून घेतलेले आहे. आता या कोशिंबीरमध्ये आपण कांदा घालणार आहोत, त्यामुळे ना इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. एक वाटी दही घेतलेला आहे, नेहमीप्रमाणे हा मिरचीचा खरडा घेतलेला आहे. त्याचबरोबर आहे ना इथे मी घेतलेले आहेत चवीपुरते साखर आणि हे मी इथं वाटाणे घेतलेले आहेत. हे वाटाणे मी शिजवून घेतलेले आहेत. हे बघा मी तुम्हाला दाखवते, छान मऊसूत असे वाटाणे शिजवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर वाटाणे नाही मिळाले तर तुम्ही फ्रोझन मटारचाही वापर करू शकता. त्याचबरोबर कोथिंबीर घेतलेली आहे. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता सुरुवातीला आहे ना आपण याच्यात हे जे उकडून घेतलेलं बीट होतं ना ते ॲड करणार आहोत. त्याचबरोबर इथे मी हा वाटाणा आहे जो शिजवून घेतला होता तो ॲड करणार आहे. सोबतच इथे मी कांदा ॲड करणार आहे. ही बीटची कोशिंबीर तर इतकी सुंदर लागते ना, मला पर्सनली ही खूप आवडते, त्याच्यामुळे माझ्याकडे ही नेहमी बनते.
त्याचबरोबर आहे ना इथं मी ॲड करणार आहे 1 चमचा हा मिरचीचा खरडा. तर मिरचीचा खरडा आहे ना तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही खरडा जास्त घातला तरी काही हरकत नाही. छान लागते ही कोशिंबीर, थोडीशी तिखट गोड अशी मस्त चवीची लागते. त्याचबरोबर किंचितशी मी इथं साखर ॲड केलेली आहे आणि आता सगळ्यात शेवटी मी इथं दही ॲड करणार आहे. तर दह्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर साधारणतः ना इथे मी हे 3 ते 4 चमचे दही ॲड केलेलं आहे आणि आता आपल्याला आहे ना हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आहे ना आपण बीट, कांदा आणि वाटाणा वापरल्यामुळे ना ही कोशिंबीर चवीला खूप सुंदर लागते. असंही तुम्ही म्हणजे इतर वेळी बनवू शकता किंवा पाहुणे आल्यावर ही अशी वेगळ्या पद्धतीची कोशिंबीर तुम्ही बनवू शकता, त्यांनाही नक्कीच आवडेल. आणि हे बघा इथे ना आता हे सगळं छान मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि सगळ्यात शेवटी आपण इथे ॲड करणार आहोत कोथिंबीर. तर या स्टेजला ना तुम्ही मिठाचं प्रमाण चेक करा, कमी असेल तर तुम्ही वरून थोडंसं सेंधव मीठ घातलं तरी काही हरकत नाही. कोथिंबीर घातल्यानंतर सुद्धा आहे ना हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता बीटची ही कोशिंबीर रेडी झालेली आहे. रंगसंगती बघा. आणि इथे एक तुम्ही लक्ष दिलं का की बीट आहे ना शिजवून घेतल्यामुळे कुठेही बीटचा असा लालसर रंग जो असतो ना तो इथं बाकीच्या पदार्थांमध्ये मिक्स झालेला नाहीये आणि छान असं बीटची ही कोशिंबीर रेडी झालेली आहे. ती मी आता ह्या बाउलमध्ये सर्व करून घेतलेली आहे. गार्निशिंगसाठी वरून कोथिंबीर ॲड केलेली आहे. आणि हे बघा मस्त अशा ह्या बीटच्या दोन्हीही कोशिंबीर खाण्यासाठी रेडी झालेल्या आहेत. तर तुम्हाला ह्या कोशिंबीर कशा वाटल्या ह्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर आहे ना माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि सबस्क्राईब केल्यानंतर आहे ना बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करत जाईल ना तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.